कोल्हापूरहून पुण्याकडे नव्यानं सुरू झालेल्या वंदे भारत या सेमी बुलेट ट्रेनचे SANGLI स्थानकावर जल्लोष स्वागत. कोल्हापूरहून पुण्याकडे नव्यानं सुरू झालेल्या वंदे भारत या सेमी बुलेट ट्रेनचे SANGLI स्थानकावर जल्लोषी स्वागत करण्यात आले. वंदे भारत आजपासून प्रवाशांच्या सेवेत दाखल झाली. हुबळीहून पुणे आणि कोल्हापूरहून पुणे अशा दोन गाड्या SANGLI आणि मिरजकरांना प्राप्त झाल्या. आज कोल्हापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या वंदे भारत या सेमी बुलेट ट्रेनचे उद्घाटन मिरज आणि SANGLI स्टेशनवर जल्लोषी वातावरणात करण्यात आले. मिरज स्थानकावर पालकमंत्री सुरेश खाडे, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासहित सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी, नागरिक यांच्या उपस्थितीत वंदे भारतचं उद्घाटन करण्यात आलं. यानंतर अवघ्या काही मिनिटात वंदे भारत SANGLI स्थानकावर दाखल झाली. यावेळी SANGLI स्थानकावर वंदे भारतचे जोरदार स्वागत करताना महिलांनी नृत्य सादर केलं. तसेच पेढे वाटून वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यात आलं. अवघ्या साडेतीन तासात ही ट्रेन पुण्यात पोहोचणार आहे. त्यामुळे या ट्रेनचे सर्व प्रवासी वर्गातून स्वागत होत आहे. वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यासाठी हजारोंच्या संख्येनं सांगलीकर उपस्थित होते.
देशामध्ये विविध ठिकाणी मोदी साहेबांनी झेंडा दाखवून त्याचं लोकार्पण सोहळा केला. त्यामध्ये कोल्हापूर पुणा आणि हुबळी पुणा ह्या दोन गाड्याचं उद्घाटनही इथं झालं गेलं. आज आम्ही मिरजमध्ये मोदी साहेबाचं आणि अश्विनी वैष्णव हे आपले रेल्वे मंत्री त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की सगळे एवढ्या छोट्या अवधीमध्ये हे सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून दिल्या. आज ह्या माध्यमातून काम करत असताना आज आम्ही सर्वजण ह्या गाडीचा अनुभव घेतो. आता गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहे. सुंदर असं हे गाडीचं वातावरण आहे. चार तासामध्ये पुण्याला जाऊ आपण. शॉर्ट टाईममध्ये आपल्याला जाता येईल, जास्त वेळ लागणार नाही. उद्योगधंद्यामध्ये, शिक्षणामध्ये ह्यामध्ये ह्या गाडीचा प्रगतीसाठी उपयोग होणार आहे. म्हणून मी एक जिल्ह्याचा पालकमंत्री, SANGLI जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना, रेल्वे मंत्री यांना मी माझ्या SANGLI जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि एक मागणी करतो आणखी आम्हाला कोल्हापूर मुंबई आम्हाला ताबडतोब एक वंदे भारत गाडी आम्हाला तुम्ही द्यावी एवढीच मी त्यांना विनंती करतो. निश्चितच जे आतापर्यंत रेल्वेची कामं झाली ही स्वागतास्पद आहे आणि त्यामुळे निश्चितच ते अभिनंदनास सगळे पात्र आहोत. असंच ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या रेल्वेचं आणि हे जाळं व्हावं, वंदे मातरम मिळावी एवढीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद. परत एकदा अभिनंदन आणि गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना मी त्यांचं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज मिरज, SANGLI, कोल्हापूर त्याचबरोबर अ, अनेक ठिकाणी वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे. आमच्या सांगलीकरांसाठी एक खरंच अ, खूप महत्त्वाची आणि आनंदाची ही गोष्ट आहे. खरं तर इतिहासामध्ये आणखीन एक पान, अ, सुनेरी पान असं म्हणता येईल त्याला, एक अ, आलेलं आहे आणि ते म्हणजे वंदे भारत ट्रेन. ही वंदे भारत ट्रेन आमच्या SANGLIमध्ये आली आहे. याबद्दल मी मोदीजींचे खूप खूप आभार मानते, कारण अ, जलद गतीची ट्रेन ही आमच्या इथं आलेली आहे आणि मोदीजींच्यामुळं आता हे सिद्ध झालं आहे की आपल्या भारतामध्ये भारत जो विकसित होतोय त्याच्यामध्ये अ, अशा सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, यामुळे हे आपला भारत विकसित होत आहे. मी धन्यवाद मानते आमच्या सगळ्यांच्या वतीनं मोदीजींना. खूप खूप धन्यवाद.
भारत सुरू झाली आहे. याचा आम्ही सर्व महिलांनी खूप आनंदात आणि जल्लोषात स्वागत केले. ढोल ताशे वाजवून सर्व महिलांनी खूप आनंद व्यक्त केलेला आहे. पूर्ण सांगलीकरांना खूप आनंद झाला आहे. आज वंदे भारत SANGLI स्टेशनमध्ये सुरू झाली आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी पेढे वाटून, साखर वाटून इथे सर्व स्टेशनवरती जल्लोष साजरा केलेला आहे.
आनंद वाटला. ह्या आधी पुण्याला जायला खूप वेळ लागायचा, आता मात्र कुठल्याही कामासाठी तात्काळ आम्ही पुण्याला पोहोचू शकू आणि SANGLIची इतर शहरांशी असणारी कनेक्टिव्हिटी वाढणार. आज अतिशय आनंद होतोय.
गाडी बघून काय वाटलं? समाधान?
खूप छान वाटलं, अगदी लक्झरियस.
हं. मग आता प्रवास कधी करणार?
लवकरच.
जय महाराष्ट्र. आजची वंदे मातरम भा- भारत मा- हे ट्रेन खूपच छान आहे. बघून समाधान वाटलं, आनंद वाटला. जय भारत, वंदे मातरम. अभिमान वाटला. वंदे भारत माता, भारत माता की जय.
आणि आजचा दिवस सांगलीकरांसाठी एकदम आनंदाचा दिवस आहे.
आजचा दिवस हा मस्त SANGLI करता फार आनंदाचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.